नमस्कार. देशभरातील आता सध्याला ओढ लागली आहे. PM किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे, म्हणजेच 21वा हप्ता कधी येणार आहे, याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. PM किसानचा हप्ता कोणाकोणाला मिळणार व कोणाकोणाला नाही मिळणार? केंद्र सरकारने प्रतिनिधी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 21वा हप्ता जाहीर केला आहे. या केंद्रीय मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 26 सप्टेंबर रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या तीन राज्यातील पात्र शेतकऱ्यांना बँकेत खात्यामध्ये प्रत्येक 2000 रुपयातील हस्तांतरित केले आहे. या राज्यातील नुकसानीत आले आहे. पूर आल्या भूकंपामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी ही रक्कम वेळेच्या आधी जमा करण्यात आली आहे. पण दुसरीकडे महाराष्ट्रातील पावसाळा शेतकऱ्यांना दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कधी लाभ मिळणार याकडे शेतकऱ्यांचा डोळा लागलेला आहे. यापूर्वी 20वा हप्ता 2 ऑगस्ट 25 रोजी जाहीर करण्यात आला होता, ज्यात 9.7 कोटी शेतकऱ्यांना खात्यामध्ये 20 कोटी 500 हजार कोटी रुपये जमा झालेले आहेत. तर आपल्या शेतकऱ्यांना मिळणार का नाही 21वा हप्ता? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कधी मिळणार 21वा हप्ता? देशभरातील इतर राज्यातील शेतकऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्रातील लाखो शेतकरी 21व्या हप्त्याची प्रतीक्षा आहेत. उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना हा लाभ ऑक्टोबर 2025च्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. ही घोषणा राज्यातील शेतकरी कुटुंबासाठी विशेषतः सणासुदीच्या तोंडावर मोठा दिलासा देणारी आहे. लाभार्थी संख्या महाराष्ट्रात सुमारे 1.5 कोटी शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहे. यंदा पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहे. PM किसान योजनेचा या हप्ता त्यांना पेरणी, खत आणि सणासुदीच्या खर्चासाठी मोठी मदत होईल. विदर्भातील, मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्याआधी मराठवाड्यातील काही शेतकऱ्यांनी KYC करेल नसेल तर KYC करून घ्या. मी त्यांना माहिती सांगणार आहे. लाभार्थी मिळवण्यासाठी महत्त्वाची IT KYC अनिवार्य लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचे eKYC पूर्ण असेल तर अत्यंत आवश्यक आहे. आधार बँक खाते जोडणी. आधार कार्ड बँक खात्याशी जोडले असे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांना हे पूर्ण केले नाही त्यांना हप्ता मिळण्यास विलंब होऊ शकतो किंवा तो नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे ही KYC लवकरात लवकर आपल्या आजूबाजूच्या दुकानातून करून घेणे. धन्यवाद.